Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी अर्जुन सागर धरण हे पूर्ण भरल्याने त्या धरणाच्या जलपूजनासाठी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार, जयश्री पवार व त्यांचे सुपुत्र ऋषिकेश पवार यांच्या गाड्यांचा ताफा अर्जुन सागर येथे जात असताना जयदर गावात आदिवासी संघटनेचे पदाधिकारी सुदाम भोये, सोनू गायकवाड, विशाल जोपळे तसेच विश्वकामी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रुपेश वराडे यांनी जयदर येथे आमदार नितीन पवार यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार स्वागत केले आहे. जयदरहून पुढे जात असताना ठिकठिकाणी देखील पवार कुटुंबियांचे जंगी स्वागत करण्यात आले. अर्जुन सागर धरणावर पोहोचताच सकाळपासूनच पुनद खोऱ्यातील हजारो शेतकरी व पदाधिकारी, कार्यकर्ते तेथे उपस्थित होते. या सर्वांच्या साक्षीने आमदार नितीन पवार यांनी सपत्नीक पूजा करून अर्जुन सागर धरणाचे जलपूजन केले. या जलपूजनाच्या कार्यक्रमाला सुरगाणा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी देखील सहभागी झाले होते. तसेच कळवण तालुक्यातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व पुनद खोऱ्यातील नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या जलपूजनाच्या कार्यक्रमानंतर उपस्थित शेतकऱ्यांना आमदार नितीन पवार व जयश्री पवार यांनी संबोधित केले. यावेळी काही मान्यवरांनी पानदेव म्हणून संबोधले जाणारे कळवण तालुक्याचे भाग्यविधाते व अर्जुन सागर धरणाचे निर्माते स्वर्गीय ए टी पवार साहेब यांच्या कार्याचा गौरव करत आठवण करून दिली. यावेळी आमदार नितीन पवार व जयश्री पवार यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, आम्ही मतदारसंघातील जनतेच्या सदैव पाठीशी असून दादासाहेबांनी ज्या अर्थी कळवण तालुका सुजलाम सुफलाम केला त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत यापुढील काळात आम्ही जनतेसाठी व समाजासाठी काम करू. यावेळी आमदार नितीन पवार यांनी चुकीच्या पद्धतीने प्रचार करणाऱ्या विरोधकांचा देखील खरपूस समाचार घेतला आहे. येणाऱ्या नवरात्रीच्या काळात ओतूर धरणाचे उद्घाटन होणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी उपस्थितांना सांगितले आहे. सन दोन हजार एकोणावीसच्या पहिले सुरगाणा तालुक्यात काय विकास झाला हे आपल्याला सांगण्याची गरज नाही, याची देखील आठवण आमदार पवार यांनी उपस्थितांना करून दिली. तसेच गेल्या पाच वर्षात आमच्याकडून सुरगाणा तालुक्यात काय विकास कामे झालीत यांचा देखील पाढा त्यांनी या ठिकाणी वाचून दाखवला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.